नमस्कार मित्रांनो, मी अजित चक्रे स्वागत करीत आहे तुमचं आपल्याच YouTube channel Ajit Chakre dairy farm. मित्रांनो, या यूट्यूब चॅनलला जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बाजूला जी बेल आयकन आहे ती देखील दाबून घ्या, जेणेकरून तुम्हाला येणारे प्रत्येक नवीन व्हिडिओ पाहायला भेटतील. मित्रांनो, गडबडीने व्हिडिओ टाकायचं कारण की ही जी जत्रा चालू आहे, तर मित्रांनो मिरज गाव यल्लाम्मा देवीची यात्रा, त्यानिमित्त भरलेली ही यात्रा आहे मित्रांनो, जत्रा आहे आणि तालुका आहे खटाव, जिल्हा आहे सोलापूर. तर मित्रांनो, ज्याला कोणालाही जायचं असेल तर नक्कीच तुम्ही आवर्जून जाऊ शकता, कारण की रविवारपासून जत्रा ही चालू झालेली आहे. दिनांक 17/12/2023 पासून ही जत्रा चालू आहे मित्रांनो. तर आज आहे मंगळवार, दिनांक आहे 19/12/2023. मित्रांनो, जर कोणाला जायचं असेल तर नक्कीच तुम्ही आवर्जून या जत्रामध्ये जाऊ शकता व तुम्हाला छोटे म्हणा मोठे म्हणा सर्व क्वालिटीचे लहान, अगदी मित्रांनो लहानातला लहान देखील तुम्हाला इथं खोंड मिळून जाईल. जर कोणाला 2-3 महिन्याचे हवे असतील तर देखील मिळून जाईल. जर कोणाला खूपच मोठे बैल जोड जर पाहिजे असतील ते देखील मिळून जातील मित्रांनो. त्यामुळं तुम्ही आवर्जून या जत्रामध्ये जा व अवश्य भेट द्या, जत्रा पहा आणि खरेदी करा मित्रांनो.
बघितलास का आमच्या गावाची यात्रा? हॅलो, बारक्या आहेत बघी.
आणि मी सध्या मित्रांनो शूट करायला गेलेलो नाही आहे जत्रामध्ये. आमचे एक मित्र आहेत, त्यांनी मला तो व्हिडिओ वगैरे सेंडिंग केलेला आहे. त्यांचा डिस्क्रिप्शनमध्ये नंबर टाकत आहे मित्रांनो. नंबर 1ची कोशी जोड त्यांचीच आहे. जर कोणाला खरेदी करायची असेल तर नक्कीच त्यांना कॉन्टॅक्ट करू शकता. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्यांचा नंबर आहे. खरेदी करायचं असलं तर त्यांना नक्की कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता. पाहता मित्रांनो, बैल जोड्या कशा आहेत कशा नाही. अतिशय चांगले बैल व छोटे मोठे खोंड आहेत मित्रांनो या बाजारामध्ये. आणि बाजार मित्रांनो हा आणखीन इतका फुल भरलेला नाही, त्याच्यामुळं हा व्हिडिओ तुम्हाला मोकळा मोकळा दिसत असेल, परंतु जत्रा भरणं मित्रांनो ही चालू झालेली आहे. साधारण जत्रा ही 4-5 दिवसाचा कालावधी असतो किंवा 8 दिवसाचा काही जत्राचा कालावधी असतो. त्यामुळे तुम्ही जाऊन प्रत्यक्षामध्ये जाऊन तिथं खरेदी करू शकता अवश्य. आणि मित्रांनो, तुम्हाला आपला व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंटच्या माध्यमातून कळवायचा आहे. आणि चॅनलला देखील नवीन असताना तर सबस्क्राईब करायचं आहे, व्हिडिओला शेअर करायचा आहे आणि लाईक देखील करायचं आहे. धन्यवाद मित्रांनो. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच शेअर करू शकता. धन्यवाद.
त्या डमडम पाठीमागं बांधावर.
हॅलो.